श्रोते हो, आज मी तुम्हाला सांगणार आहे आई काळूबाईच्या पाच लिंबांची कथा. जरूर ऐका. आई काळूबाईचा आशीर्वाद तुमच्या घरादारावर राहील. तत्पूर्वी आपण ऐकूया आई काळूबाईचा पूर्व इतिहास. द्वापार युगात लाख्यासूर नावाचा राक्षस होता. तो ऋषीमुनींना त्यांच्या तपसाधनेत अडथळे निर्माण करत होता. त्याच्या त्रासापासून ऋषीमुनींची सुटका व्हावी म्हणून मांडव्य ऋषींनी आदिमाया पार्वती मातेला हाक मारली. तेव्हा देवी त्यांच्या हाकेला धावून आली व आई काळूबाई आणि लाख्यासुरामध्ये घनघोर युद्ध झाले. या युद्धामध्ये कालभैरवाने देवीला सहाय्य करून पौष पौर्णिमेच्या मध्यरात्री लाख्यासुराचा वध केला. मांडव्य ऋषींच्या नावावरूनच देवीचे नाव मांढरदेवी व गावचे नाव मांढरगाव असे पडले. मांडव्य ऋषींनी हिरडाच्या झाडाजवळ आश्रम बांधून महादेवांची तपसाधना केली. त्या ठिकाणालाच मंडेश्वर असेही म्हणतात. या युद्धाच्या आणि देवीच्या भक्तीच्या संदर्भात पाच लिंबांना अत्यंत पवित्र मानले जाते. मांढरदेवी काळूबाईच्या पाच लिंबांची कथा ही भाविकांच्या श्रद्धेशी जोडलेली आहे. आई काळूबाईच्या पाच लिंबांची कथा ही केवळ एक गोष्ट नसून ती अगाध श्रद्धेचा विषय आहे. श्रोते हो, आता आपण ऐकूयात कथा. एका कथेनुसार मांढरगडाच्या पायथ्याशी राहणारा एक गरीब पण निष्ठावान भक्त होता. त्याच्यावर एका तांत्रिकाने करणी केली होती, ज्यामुळे त्याचे घरदार आणि आरोग्य संकटात आले होते. तो भक्त एके दिवशी रडत रडत आपल्या आई काळूबाईच्या दरबारात गेला व आई काळूबाईच्या चरणी त्याचे गारणे सांगून तो घरी परतला. त्याच दिवशी रात्री त्याला दृष्टांत झाला. देवीने त्याला पाच लिंबू दिले व देवी म्हणाली, हे पाच लिंबू तू तुझ्या घराच्या चारही कोपऱ्यात आणि एक मध्यभागी पुरून ठेव. जोपर्यंत हे लिंबू तिथे आहे तोपर्यंत कोणतीही वाईट शक्ती तुझ्या उंबरठ्याच्या आत पाऊल ठेवू शकणार नाही. दुसऱ्या दिवशी त्या भक्ताने उठून पाहिले असता त्याला त्याच्या घरामध्ये खरोखर पाच लिंब दिसले. तो मनोमन देवीचे आभार मानू लागला. दृष्टांतामध्ये देवीने सांगितल्याप्रमाणे त्या भक्ताने ते पाच लिंबू घराच्या चारही कोपऱ्यात व एक मध्यभागी पुरून ठेवले.
दुसऱ्याच दिवशी त्या तांत्रिकाने आपली विद्या वापरून त्या भक्ताचा नाश करण्याचा प्रयत्न केला, पण जशी ते वाईट शक्ती घराच्या जवळ आली तसे ते लिंबू थरथरू लागले आणि त्यातून एक दैवी प्रकाश बाहेर पडला. त्या प्रकाशाने सर्व वाईट शक्तींचा नाश केला आणि त्या भक्ताचे रक्षण झाले. असा आई काळूबाईचा महिमा फार फार अगाध आहे. आई काळूबाई चांगल्याचे रक्षण करते व वाईटाबरोबर वाईटच घडवून आणते. देवीच्या या पाच लिंबांचा अर्थ असा आहे: आरोग्य म्हणजेच आजारापासून मुक्ती, धनलक्ष्मी म्हणजेच गरिबीचा नाश, शत्रुविजय म्हणजेच शत्रूपासून रक्षण, बाधा निवारण म्हणजेच वाईट नजर व करणीपासून संरक्षण, शांती म्हणजेच घरातील क्लेश दूर होणे. तर श्रोते हो, कशी वाटली आई काळूबाईच्या पाच लिंबांची कथा? तुमचा आणि काळूबाईच्या लिंबाचा काही अनुभव असेल तर आम्हाला शक्य असल्यास कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. बोला मांढरच्या काळूबाईच्या नावानं चांग भलं.